नाशिक येथील सर्वात मोठे गाव असलेल्या आडगावची ओळख आहे आणि याच परिसरात असलेल्या आडगाव येथील समाजसेवक रवींद्रदादा दत्तू जाधव, नाशिक शहर सरचिटणीस अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कविता रवींद्र जाधव यांच्या वतीनं हा दिवाळीनिमित्त नाशिकमधील नाशिक मनपाच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये अभिनेते ओम यादव यांचा कॉमेडी तडका होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 8/11/2025 रोजी गणेश मार्केट, कोणार्क नगर, दत्त मंदिर शेजारी, आडगाव, नाशिक या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. तरी या कार्यक्रमात विशेष आकर्षण म्हणून अभिनेत्री बिग बॉस फेम जान्हवी किल्लेकर या होत्या आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आणि विशेष उपस्थिती म्हणून श्री रंजनभाऊ ठाकरे, नाशिक शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट आणि म्हाडा नाशिक अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार, जिल्हाध्यक्ष नाशिक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट ग्रामीण, माजी नगरसेविका सौ पूनमताई सोनवणे, ॲडव्होकेट नितीन माळोदे, सुनील राजे जाधव, शिवसेना नेते नाशिक, प्रभाकर माळोदे, माजी सभापती शेतकरी संघ नाशिक, श्री संतोषभाऊ जगताप, किरणभाऊ पालकर, संदीप लबडे, श्री शेखर लबडे, श्री विजय पोलमहाले, पंचवटी शहर सरचिटणीस अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिक, ज्ञानेश्वर सोसायटीचे चेअरमॅन अशोक कळमकर, बाळासाहेब जाधव, शंकर जाधव, विलासरी जाधव, नाशिक मनपा कर्मचारी विजय जाधव, गौतम जाधव इत्यादींची प्रामुख्याने उपस्थिती होती. हा कार्यक्रम बघण्यासाठी परिसरातील नागरिकांनी, महिलांनी प्रचंड स्वरूपात गर्दी केली असून आनंद लुटला. आणि प्रभाग क्रमांक 2 मधून इच्छुक असलेले समाजसेवक रवींद्रदादा जाधव हे प्रभाग क्रमांक 2 मध्ये विविध आणि विशिष्ट सामाजिक कार्यक्रम उपक्रम घेऊन परिसरात योग्य कार्य करत आहेत. त्यांच्या समाजसेवेचे फळ त्यांना एकदा नक्कीच मिळणार आहे. आणि
डायलॉगच नव्हता, माझी फक्त ऍक्शन होती. सो डायलॉग असं काही नव्हता. डायलॉग तर आमच्या निकीचा होता, जी सगळ्यांची फेवरेट आहे, नाही का?
बाई, काय हा प्रकार!
काय प्रकार!
आणि तिचा फेवरेट होता आपला लाडका छोटासा पुढारी.
कोणाचं नाव घेतलं? मुद्दाम नाव घेतलंस तू. मुद्दाम पुढारीचं.
तुझी कमेंट घनश्यामच्या इंस्टाग्राम.
प्रथमतः सर्वांचं, बंधू आणि भगिनींचं मी प्रथमतः धन्यवाद करतो, त्यांनी आपला अनमोल वेळ दिला या कार्यक्रमासाठी माझ्या. आणि प्रथमतः तुम्ही जर मला जर आशीर्वाद दिला तर आडगाव हे भयमुक्त करणार. जसं आता नाशिक जिल्ह्यामध्ये कायद्याचा जिल्हा नाशिक जिल्हा, प्रथमतः याचा मी शब्द देतो. त्यानंतर जास्तीत जास्त जलकुंभ या कॉलनी एरियामध्ये मी बांधण्याचा प्रयत्न करणार. फार तर आडगावची लोकसंख्या फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यानंतर आडगावातील कॉलनी एरियातील जे रस्त्यांची परिस्थिती फार बिकट आहे, रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता हेच करायला झालेले आहे. आता सध्या फार ऍक्सिडेंटचे प्रमाण पण झालेले आहे. त्याचं जास्तीत जास्त निराकरण करून सर्व रस्ते कॉन्क्रीटमय करणार, जलकुंभ उभारणार आणि ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र पनमई इथं उभारण्याचा प्रयत्न करणार. गार्डन सुशोभीकरण, स्वच्छता फार मोठे असे अभिनव मी या प्रभाग 2 मध्ये राबवणार. तुमचे जर आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिले, नक्कीच तुमच्या ज्या इच्छा, आशा, आकांक्षा मी 100% पूर्ण करणार. धन्यवाद.
या परिसरातील सर्वत्र नागरिक त्यांचे आणि त्यांच्या जाधव कुटुंबियांचे सर्वत्र कौतुक करत आहेत. होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये रवींद्रदादा जाधव यांच्या हस्ते बक्षिसांची भव्य खैरात करण्यात आली. यामध्ये वॉशिंग मशीन, LED TV, पिठाची गिरणी, मिक्सर अशा 51 मानाचे भव्य पैठण्या असे भरपूर बक्षिसे या ठिकाणी देण्यात आली. रोहिणीदादा यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतो आहे. नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2चा भावी नगरसेवक म्हणून रवींद्रदादा दत्तू जाधव यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे आणि याच बळावर त्यांचे कार्य आणि सामाजिक उपक्रम अशा प्रकारे सुरू राहोत असे नागरिकांना मनापासून वाटते आहे. आणि रवींद्रदादा हे शून्यातून विश्व निर्माण करणारे साधारण व्यक्तिमत्व म्हणून ओळख परिचय आहे. आणि या कार्यक्रमाला परिसरातील आणि आजूबाजूच्या एरियामधील महिला वर्ग, नागरिक रात्री उशिरापर्यंत कार्यक्रम बघण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमोल जाधव, दीपक जाधव, विठ्ठल जाधव, विकी जाधव, तुषार जाधव, समाधान दुशिंग, आदित्य धवन इत्यादींनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेऊन सुरळीतपणे हा कार्यक्रम पार पाडला. NCN न्यूजसाठी गणेश खरात, नाशिक.